नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण चॅनलवरती नेहमीच कुकिंगचे आणि शेतीविषयीचे व्हिडिओ बघत असता. तर आज आपण शेतघरावरती आम्ही जे वृक्षारोपण केलं आहे त्याविषयीची आपण माहिती घेणार आहोत. तर पूर्ण व्लॉग नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आज आपण आलो आहोत शेतावरती, जे आपलं शेतघर आहे तिथे आपण काही नवीन झाडे लावणार आहोत. तर त्यासाठी आपण असे खड्डे करून घेतलेले आहेत JCBच्या सहाय्याने आणि त्यावरती आपण नंतर झाडे लावणार आहोत. जेव्हा पाऊस रेग्युलरली पडायला सुरुवात होते म्हणजे जूनच्या एंडिंगला वगैरे, तेव्हा आपण झाडं लावणार आहोत. आपण इथे 10 ते 11 खड्डे JCBच्या सहाय्याने करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपली विहीर आहे, विहिरीमध्ये थोडेसे मासेसुद्धा दिसत आहेत, म्हणून मी थोडा शूट केला आहे. मासे एवढे काही दिसले नाहीत, जवळून दाखवता आलेले नाही आहेत. तर इथे खूप छान असं वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आम्ही इथे जी झाडं लावणार आहोत ती आम्ही आणून ठेवलेली आहेत. यामध्ये आपण व्हरायटी लावणार आहोत आंब्यांची, जसं की तोतापुरी आंबा, रत्ना आणि हापूस आंबे असे 3 प्रकारची आपण झाडे लावणार आहोत. तर आता पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे कोकणामध्ये. तुम्ही बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. तर हे खड्डे जिथे आपण खणून ठेवलेले होते तिथे आम्ही सगळे फॅमिली मेंबर आलो आहोत. माझी 2 मुले तसेच आमचे मोठे दादा म्हणजे माझे दीर असे आम्ही झाडे लावणार आहोत आज. त्यासाठी इथे खड्डे आधी खणत आहेत आणि त्यासाठी जे मटेरियल लागणार आहे ते सगळं आपण आता हळूहळू आणून ठेवणार आहोत. तर आपण झाड ऑलरेडी इथे आणून ठेवलेलं आहे. आता पुढची प्रोसेस तुम्ही पूर्ण झाड लावण्यासाठी काय काय करावे लागते ते आपण इथे आता बघणार आहोत. आम्ही मुलांनासुद्धा वृक्षारोपणासाठी आणलं आहे, ज्याचं कारण आपली पुढची पिढी पण शिकली पाहिजे की कुठल्या गोष्टी कशा रीतीने कराव्या लागतात आणि थोडीशी त्यांना माहिती मिळावी आपल्या शेतीविषयी आणि झाडांविषयीची, म्हणून ही सगळी खटाटोप चालू आहे आमच्या घरातल्या सगळ्या मोठ्या माणसांची.
अशी चापाची तिथे ठेवते पडणार ते.
ते सगळे हातभार लावतायत मुलं आम्हाला.
कडू नको, मध्येच हे कर.
किती फुटाचा आपण खड्डा हे करणार आहे?
3. 1.5 फूट खोल, 1.5 ते 2 फूट खोल.
1.5 ते 2 फूट खोल. आणि आधी हे आपण JCBने
हां, ते पाणी असल्या कारण आम्ही JCBने उंच केले म्हणून. तर तसं ते ॲक्च्युली सत्यावरच हे करायला लागतं ते.
हां हां.
शेतात पाणी आहे त्यामुळे.
दादांनी आपल्याला कारण सांगितलं आपण मोठे खड्डे का केले. तळाची जमीन आहे म्हणजे तिथे पाणी साचून राहतं पावसाचं, त्या ठिकाणी आपल्याला असे मोठे खड्डे तयार करावे लागतात.
आता तुम्ही इथे बघू शकता गिरीपुष्प आणि रुई या झाडांचा पाला आपण घेतलेला आहे आणि तो मिक्स करतोय आपण.
गिरीपुष्प आणि रुईचे.
आता तो आपण झाडं लावताना यूज करणार आहोत. तर पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच प्रोसेस काय आहे ती. तर याचा उपयोग असा होतो की खत म्हणून आणि जंतुनाशक म्हणून सुद्धा या पाल्याचा उपयोग आपल्याला होतो. म्हणजे जसं की मुंग्या लागतात कधी मुळांना झाडांच्या, तर त्या या पाल्यामुळे लागत नाहीत. तर आपण आता हे नेऊयात एक एक करून. तुम्ही बघू शकता आमचा टॉमीसुद्धा आलेला आहे शेतावर, सगळीकडे सोबतच जातो तो. आता हा पाला आपण नेऊन ठेवायचा आहे जिथे आपण झाडे लावणार आहोत तिथे. तुम्ही बघू शकता छोटी छोटी जी झाडं दिसत आहेत ती 2 ते 3 वर्षापूर्वी आम्ही लावलेली आहेत. असं आम्ही थोड्या थोड्या वर्षांच्या कालांतराने झाडं लावत असतो. हा पूर्ण परिसर आहे आपला शेतघराचा.
हे काय आहे तुमच्या हातात?
फॉरेट.
हे आधी खड्ड्यामध्ये सुरुवातीला टाकणार का?
हा, ह्यात कीड मुंगी वाळू असं काय लागू नये म्हणून फॉरेट.
अच्छा.
ठीक आहे, थोडंसंच.
त्यानंतर
त्यानंतर हा गिरीपुष्प आणि रुईचा पाला.
तो खत म्हणूनच जातो का?
हो, खत प्लस त्याच्यात जे रुईचा पाला जो कडवट असतो, कडू असतो रुईचा पाला, तर त्यात असे असतात की घटक असतात की ते वाळू आणि मुंग्यांना खतम करतात ते.
अच्छा.
त्यानंतर शेणखत,
हे प्रत्येक झाड लावताना आपण असं प्रोसेस करणार. हे ते आपण झाड आणून ठेवलेलं आहे आधीच.
थोडी माती,
आता माती वरून टाकली आपण खड्ड्यात.
थोडंसं एकदा अजून थोडंसं फॉरेट एकदा,
परत ते आपण खत टाकणार आहोत, फोरेट,
नाही फॉरेट, थोडीशी माती परत.
परत माती.
तर झाड
आता आपण झाड लावणार आहोत.
झाड लावतो ना, याची पिशवी घालून घ्यायची.
ही पिशवी आधी काढून टाकणार आहोत. तळाची जमीन असल्यामुळे आम्हाला हे मोठे खड्डे खणायला लागले आहे. तिथे मातीची भर टाकली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही तिथे झाड लावतोय. आता तुम्ही बघू शकता पाणी साठलेलं असतं पावसामुळे.
झाड लावताना काळजी घ्यायचा, जो जॉईंट आहे वरती आला पाहिजे, हा मातीमध्ये नाही गेला पाहिजे.
कुठला जॉईंट आहे?
हा जॉईंट कलमाचा जॉईंट
हे आपण कलमाचं झाड लावतोय, हापूस.
आणि त्याचा जो जॉईंट आहे
तर हा जॉईंट तुम्हाला दिसतोय तो वरतीच ठेवायचा असतो, आपण मातीमध्ये त्याला पुरायचं नसतं.
ह्याला वर ठेवायचा.
अशा पद्धतीने आपलं झाड लावून झालं आहे. हे बघा, असं उंच झाड आहे, 2 फुटाचं झाड आहे जवळजवळ.
त्याला अजून एक प्रोसेस, त्याला बांबू लावायचा आहे.
त्याला आपण मोठं लाकूड किंवा बांबू आपण त्याला आधार म्हणून नंतर लावणार आहोत.
मोठा बांबू लावायचा.
आधी सगळी झाडं लावून घेणार आहोत एक एक करून.
झाड लावताना नक्की काय काय काळजी घेतली पाहिजे आणि खूप साऱ्या टिप्स तुम्हाला कळल्या असतील आमच्या दादांकडून. तर तुम्हीसुद्धा अशी झाडे गावाकडे लावा, जेणेकरून त्याचा फायदा आपल्या पुढच्या पिढीला होईल. हे बघा, आता माझा मुलगासुद्धा झाड लावतोय. त्याला काका सांगतायत कशा पद्धतीने झाड लावायचं आहे ते, आधी काय काय प्रोसेस करायचे ते सगळं तो फॉलो करतोय. तर तुम्हाला हा शेतघरावरचा वृक्षारोपणाचा आमचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि पुढचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी, चांगले चांगले व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. तर यावर्षी तुम्ही झाडे लावणार आहात की नाही ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि झाडे लावा, झाडे जगवा आणि आपल्या आजूबाजूचा परिसर हिरवागार दिसेल याचा आपण प्रयत्न करत राहू. तसेच झाडं लावताना आणि शेतकामांमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करा, रासायनिक खतांचा वापर कमी करावा. सेंद्रिय खतांमुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढत जाते. आपण इथे झाडं लावताना शेणखत आणि झाडांचा पालापाचोळा याचा उपयोग आपण केलेला आहे, त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता टिकून राहील आणि आपण जमिनीतून जास्तीत जास्त पिकं घेऊ शकतो. आम्ही जशी शेतघरावरती झाडं लावलेली आहेत तसेच आम्ही शेतीसुद्धा केलेली आहे, भात शेती. तर जेव्हा भात लावणीचा सीझन येईल त्यावेळेला व्हिडिओ नक्की आम्ही बनवू. तर असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.